श्री स्वामी समर्थ. आज म्हटलं तुम्हाला ना मी यूट्यूबचे चॅनेल कसं चेक करते ते डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओमधून मी दाखवते. आता या माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला थोडंसं ही माझ्या मोबाईलची स्क्रीन आहे त्यामुळं थोडंसं छोटं दिसत असेल, पण प्लीज समजून घ्या मी चॅनेल कसे चेक करते, म्हणजे काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आता आपण या कमेंटमधील एखादा एखाद्या ताईचा चॅनेल डायरेक्ट चेक करूया. आता नीता कॉर्नर म्हणून असा हा चॅनेल आहे, मी तो ओपन केलेला आहे. या चॅनेलचं ना आपण आता डिस्क्रिप्शन बॉक्स बघूया. बघा काय लिहिले, फक्त कृपा सिंधू, म्हणजे या चॅनेलबद्दल काहीच माहिती दिलेली नाही. मग कसं यूट्यूबच्या सिस्टीममध्ये बसणार? ठीक आहे, आता आपण या चॅनेलचे व्हिडिओ बघूया. यामध्ये आता हा चॅनेल कधी चालू केला आहे तो बघूया. हे अकरा महिन्यापूर्वी यांनी चॅनेल चालू केला आहे आणि व्हिडिओ शूट करताना पूर्ण मोबाईल आडवा पकडायचा असतो आणि एक व्हिडिओ दीड मिनटाचा, म्हणजे बघितलं किती मिनटाचा आहे, हे सगळे शॉर्ट्स व्हिडिओचं आहे, तर यांनी लाँग व्हिडिओमध्ये टाकले. मग कसं म्हणजे हा चॅनेल कसा काय सक्सेस होणार, आता तुम्हीच मला हे सांगा. त्यांनी पूर्ण असे लाँग व्हिडिओमध्ये सगळे शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत आणि हा चॅनेल सक्सेस होणार नाही, कारण यांनी काय केलं आहे, दुसऱ्यांचे व्हिडिओ वापरलेले आहेत, सगळा कंटेंट दुसऱ्याचा आहे. आता हे मी लावलेलं, मी आत्ता म्युझिक ऑफ केले, पण यासुद्धा व्हिडिओला म्युझिक आहे. आधीच काय सांगितलं आहे, म्युझिक आपल्याला अजिबात नको आहे, तरीसुद्धा म्युझिक आहे. आणि एका मिनटाचे दीड मिनटाचे सगळे व्हिडिओ आहेत. मी बरेच व्हिडिओ ओपन करून बघितले, बऱ्याच व्हिडिओंना म्युझिक आहे, फक्त मी इथे देऊ शकत नाही. ठीक आहे, आता आपण या चॅनेलचं म्हणजे जास्त सगळ्यात जास्त चाललेला व्हिडिओ बघूया. हा एक व्हिडिओ चाललेला आहे, अठ्ठावीसशे व्ह्यूज आहेत, तर तो पण म्हणजे एवढा काही व्यवस्थित नाही आहे. नंतर आत्ता त्यांनी कोणते व्हिडिओ टाकलेत बघा. आत्ता त्यांनी म्हणजे टाकलेत व्हिडिओ, पण काही उपयोग नाही ना, कारण पहिल्या व्हिडिओंना त्यांनी सॉन्ग वापरलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी स्वतःचा आवाज दिलेला आहे. असं नाही ना चालत. आता त्या पहिल्या व्हिडिओमुळे ह्यांच्या चॅनेलला कॉपीराईट येऊ शकतो. आता ही एक रांगोळी काढलेली त्यांनी इथंसुद्धा सॉन्ग वापरले. प्लीज ताई रागवू नका, पण जे आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे मी.
त्यामुळे नाही हा चॅनेल सक्सेस होणार. प्लीज ताई समजून घ्या थोडंसं, तुम्हाला दुखवायचा अजिबात हेतू नाही आहे. यानंतर पुढचा चॅनेल. आता मी असंच अंदाज जो दिसेल ना कोणताही तो चेक करत असते. आता यामध्ये बघूया कोणता चॅनेल निघतोय ते. मी तर सर्च करत होते की कोणता निघतोय, बघू म्हटलं जो निघेल तो. आता हा एक चॅनेल, माझा चॅनेल होईल का नाही ते एका ताईंनी कमेंट टाकलेली, तर मी नंतर दुसरा चॅनेल घेतला, हिंदू म्हणून आहे या चॅनेलचं नाव. बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय लिहिलं आहे, कट्टर हिंदुत्ववादी. असं नाही ना, मी किती वेळा सांगितलं आहे ना तुम्हाला. आणि ह्यांचा फक्त एकच व्हिडिओ आहे. आता ठीक आहे, शॉर्ट्स व्हिडिओ बघा, ते सुद्धा मला वाटतं यांनी सगळे न्यूज टाकलेले आहेत, म्हणजे न्यूजमधले व्हिडिओ घेऊन शॉर्ट्समध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज आहेत. पण असं नाही चालत, हे सगळे व्हिडिओ एकतर ह्यांनी शूट करायला स्वतः पाहिजे होते, तर यांनी दुसऱ्यांचे कॉपी केलेले आहेत. लगेच कंटेंट समजतोय, त्यामुळे हाही चॅनेल नाही चालणार. आता आपण परत दुसरा एखादा चेक करूया. ठीक आहे, आता मी असं बघत जाते, मधुज वर्ल्ड हा एक चॅनेल मिळाला. आता बघूया या चॅनेलमध्ये काय आहे. यांचं डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता यांनी व्हिडिओ चॅनेल कधी चालू केला आहे बघूया. लेटेस्टला तर चांगल्या व्ह्यूज दिसत आहेत. चॅनेल ह्यांनी एका वर्षापूर्वी चालू केलेलं आहे. ठीक आहे, सुरुवातीला काही कमी जास्त, पण ह्यांना चांगल्या व्ह्यूज होत्या गेल्या वर्षी, म्हणजे एका वर्षापूर्वी. तर चांगल्या व्ह्यूज असतानाच त्यांनी चॅनेल त्यांचा ग्रो करून घ्यायला पाहिजे होता. यामध्ये जास्त चालणारा व्हिडिओ, त्यांचा एक व्हिडिओ बरोबर दोन दोन किती दोनशे चौतीस के व्ह्यूज त्याला आलेले आहेत. आणि त्यानंतर खाली बघू शकता हे सगळे म्हणजे एक वर्ष झालेलं आहे या बऱ्याच व्हिडिओंना. आणि आत्ता त्यांनी कोणते व्हिडिओ टाकले तर जे आता हे बघा, त्यांनी काय केले, पाच महिन्यापूर्वी, सात महिना, आठ महिने, म्हणजे एक व्हिडिओ टाकलाय, एक गॅप घेतलाय, एक व्हिडिओ टाकलाय, आठव्या महिन्यात त्यांनी तीनच व्हिडिओ टाकलेत. डायरेक्ट नवव्या महिन्यात, नंतर टाकलाच नाही, डायरेक्ट अकराव्या महिन्यात. असं नाही ना चालत. आणि ते पण दीड मिनिटाचा व्हिडिओ आहे. नाही, हा पण चॅनेल नाही सक्सेस होणार, कारण दिसतानाच दिसतंय ना. तुम्ही आत्ता व्हिडिओ टाकून काही उपयोग नाही ना, पहिल्यापासून व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित टाकायला पाहिजे होते.
यानंतर आता पुढचा चॅनेल मी चेक करते. हे बघा, हे चॅनेल चेकिंग करताना हे असं होतं, मग मलाच वाईट वाटतं की तुमच्या चुका काढायला, पण काय करणार, जे दिसतंय ते तुम्हाला दाखवलंच पाहिजे ना. आता पुढचा चॅनेल आपण चेक करूया. पुष्पा ताईंचा हा एक चॅनेल आहे. यांचा डिस्क्रिप्शन बॉक्स एकदम व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता बघा यांचे व्हिडिओ बघूया. व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स यांचा तर व्यवस्थितच होता. यांनी आता ठीक आहे, यांनी कधी चॅनेल काढला आहे तर एक महिन्यापूर्वी काढलेला आहे. म्हणजे इथं दिसतंय बघा एक मंथ, मग ह्यांनी एका महिन्यापूर्वी काढलं आहे. ह्यांचं थंबनेल हे व्यवस्थित आहे, त्यांनी सम व्यवस्थित समजून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे जास्त चाललेले व्हिडिओ बघा, हे हे सगळ्यात जास्त त्यांचे व्हिडिओ चाललेले आहेत. आणि आत्ता हा त्यांनी चॅनेल काढलेला आहे, पण त्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी श शिकलेत, थंबनेल, व्हिडिओ एडिटिंग, त्यामुळं हा त्यांचा चॅनेल चाललेला आहे. हा चॅनेल सक्सेस होऊ शकतो, कारण बघता क्षणी बऱ्याच गोष्टी या चॅनेलच्या म्हणजे कळत आहेत, म्हणजे बरीच चांगली माहिती आहे या चॅनेलमध्ये. आता यानंतरचे पुढचं, आता बघा हा तांबे सिद्धी व्लॉग. पहिली तर गोष्ट म्हणजे नावामध्ये प्रॉब्लेम. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित आहे, पण नाव या चॅनेलचं पूर्णपणे चुकलेलं आहे. त्यामुळे प्लीज ताई चॅनेलला नाव व्यवस्थितच द्या. डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा तुमचा व्यवस्थितच आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता व्हिडिओ, दोनच व्हिडिओ टाकलेत, दोन आठवड्यापूर्वी एक टाकले आणि तीन आठवड्यापूर्वी. कसं मग तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज वाढणार, ते पण एडिटिंग हे व्यवस्थित नाही, थंबनेल नाही. आता शॉर्ट्स व्हिडिओ बघूया तुमचे. शॉर्ट्स व्हिडिओला पण तुम्हाला अजिबात व्ह्यूज नाहीत, खूप कमी व्ह्यूज आहेत. एवढ्या कमी व्ह्यूज चालत नाही, त्यामुळे चॅनल सक्सेस होत नाही. त्यामुळे मी पूर्ण ह्यांचा चेक केला. आता ह्यांच्यात जास्त शॉर्ट्स कुठले चालले ते सुद्धा चेक केले, पण म्हणावे अशा खास व्ह्यूज नाही आहेत. त्यामुळं प्लीज ताई तुम्हीसुद्धा विचार करा. यानंतर पुढचा चॅनेल पूजास केक. आता बघा एवढा छान चॅनेल बनवलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स इंग्लिशमध्ये, का बरं असं ताई? ठीक आहे, आता पुढं जाऊया आपण. आता ह्यांनी चॅनेल कधी काढला आहे ते चेक करूया. आणि बघा दोनच व्हिडिओ टाकले, ते पण दीड मिनटाचे. म्हणजे व्हिडिओ टाकतानासुद्धा त्यांनी खूप कमी व्हिडिओ टाकलेत, मग कसं काय जाणार चॅनेल पुढे सांगा. आता शॉर्ट्स, त्यांना एवढ्या भारी केक येत आहेत तर त्यांनी ते व्यवस्थित बनवून टाकायचं ना. केकवर डिझाईन कशी केली, बरेच केकच्या संदर्भात यूट्यूब चॅनेल आहेत आणि ते आज सक्सेस झालेले आहे. मग यांनीसुद्धा ते करायला पाहिजे होतं, पण यांनी नाही केलेलं. तर प्लीज ताई, मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की तुमच्याकडे एवढी म्हणजे केक एवढे छान तुम्ही बनवताय ना, ते प्लीज व्यवस्थितच सांगा. त्याच्यावर सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. यानंतरचा चॅनेल येतो कोळीवाड्याची, एक मिनिट, कोळीवाड्याची शान असं ह्या पुढच्या चॅनेलचं नाव आहे. यांचं डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता यांचे शॉर्ट्स व्हिडिओ, मला तर वाटतं ह्या ताईंचे जास्तीत जास्त शॉर्ट्स शॉर्ट्स व्हिडिओज यांचे जास्त चालत आहेत. तुम्ही बघितलं ना ह्यांना व्ह्यूज किती आहेत, भरपूर व्ह्यूज आहेत. त्यामुळे ताई तुम्ही प्लीज शॉर्टमध्ये तुमचा चॅनेल मॉनिटाईज करून घ्या, कारण तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज चांगले आहेत. कदाचित ते वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यानंतरच कळतं. आता यानंतरचा दुसरा चॅनेल तुम्हाला दाखवते आणि यांचं नावसुद्धा चॅनेलचं छान आहे, कोळीवाड्याची शान, म्हणजे वेगळं काहीतरी, त्यामुळे हा चॅनेल सर्चिंगमध्ये येऊ शकतो. यानंतर परत एकदा आपण दुसरा नवीन चॅनेल चालू करू. आता तुम्हाला दुसरा एक चॅनेल दाखवते, आता कोणता आहे ते बघूया. आता म्हणजे मला तर माझ्या वीस म्हणजे मी ग्रुप तयार केलेला आहे ना, त्यामधीलच एक तुम्हाला चॅनेल दाखवायचा आहे. त्यामधील कोणाची कमेंट आहे का बघते, तुम्हाला दाखवते मी. तर हां, हा चॅनेल आहे पूनम लाईफस्टाईल. या ताईंचं चॅनेलचं नाव बघा, नंतर व्यवस्थित फोटो आहे, डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा बघा. त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या कुठल्या जिल्ह्यात राहतात, त्यांनी म्हणजे यूट्यूब चॅनेलबद्दल असं म्हणजे व्यवस्थितच डिस्क्रिप्शन बॉक्स लिहिलेला आहे. त्यामुळे यांचासुद्धा चॅनेल सक्सेस होऊ शकतो. या सुरुवातीच्या बेसिक गोष्टी त्यांनी चांगल्या केलेल्या आहेत. आता त्यांनी व्हिडिओ म्हणजे चॅनेल कधी खोलला आहे ते बघूया. त्यासाठी त्यांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जुने चॅनेल सिलेक्ट केले पाहिजेत. ठीक आहे, जुन्या जुने व्हिडिओ सॉरी जुने व्हिडिओ सिलेक्ट केले पाहिजेत. आता चार महिन्यापूर्वी त्यांनी चॅनेल चालू केलं आहे, पण त्यांनी डेली व्हिडिओ टाकलेत आणि पहिल्यापासून त्यांचं थंबनेल बघा, व्हिडिओ एडिटिंग बघा, टायटल असू द्या, डिस्क्रिप्शन एकदमच छान आहे. आणि त्यांचे म्हणजे जास्त चालणारे व्हिडिओ बघा, म्हणजे जास्त चालणारे व्हिडिओ पण त्यांचे आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांनी काय केले, कमी वेळेत जास्तीत जास्त चॅनेल व्यवस्थित केलेला आहे. आणि हा चॅनेल माझ्या ग्रुपला ॲड आहे, त्यामुळे काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे या चॅनेलला आणि खूप छान आहे बघा, दिसता क्षणी तुम्हाला या व्हिडिओतले काही गोष्टी समजतील. या प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनेलचे सेटिंग करा. डिस्क्रिप्शन बॉक्स असू द्या, टायटल असू द्या, तुम्हाला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि छान आहेत म्हणजे हे बघा ना, डिस्क्रि तुम्हाला दिसतंयच ना थंबनेल आणि टायटलवरून की ह्यांनी किती मेहनत घेतली आणि किती व्यवस्थित चॅनेल बनवलं आहे. असे चॅनेल यूट्यूबमध्ये ना लगेच व्हाय सक्सेस होतात. थोडा वेळ लागेल पण यांचा चॅनेल सक्सेस होणार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच व्हिडिओ चेक केलेले आहेत, राहिलेले मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेन. जर प्लीज कोणाला राग आला असेल तर त्या सगळ्यांची मनापासून माफी मागते.